आता संगमनेरच्या ओम मयूर ज्वेलर्स मध्ये बावीस कॅरेट एच यू आय डी हॉलमार्क बांगडी गंठन नेकलेस या तयार दागिन्यांच्या मजुरीवर तीस ते चाळीस टक्के सूट ऑफर अठरा जुलै ते सत्तावीस जुलै कालावधीत शिवाय सर्वात कमी भाव आपुलकीनं यावं आणि विश्वास न्यावं म्हणजेच संगमनेरचं ओम मयूर ज्वेलर्स ठिकाण अशोक चौक संगमनेर संपर्क त्र्याण्णव सातशे वीस एकशे वीस आणि शून्य चोवीस पंचवीस दोनशे पंचवीस नऊशे चोवीस नाही हो नाही एकंदर संपूर्ण महाराष्ट्राचीच एक अधोगती झालेली आहे असं दिसते अधोगतीकडे आपण खूप चाललेलो आहे वेगानं चाललेलो असं चित्र आहे कोण काय करतंय कशा पद्धतीनं वागतंय कसं बोलतंय याचा काही धरबंद राहिलेला नाही मोठ्या माणसाची इज्जत घेणं याच्यात मोठेपणा झालेलं आहे आणि चांगल्या चांगल्या व्यक्तिमत्वाच्या वडीलधाऱ्या व्यक्तिमत्वाच्या सहजपणे कुणीतरी टार्गेट असलेल्या अशा पत्तीचं व्यक्तिमत्व त्यांची इज्जत घेत असते दिसते आता याच्यात काय आमदार आमदार काय आता आमदाराचे भाऊ बी आता गोळीबार करायला लागले तर आमदारांनी तर केला जातो पोलीस स्टेशनला आता आमदाराच्या भावानं गोळीबार केलाय बीडमध्ये झालं ते आपण पाहिले दादा गायकवाडांवर झालेला हल्ला आपण पाहिला आहे कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला आमदार मारतो हे पाहिलं लहान माणूस कर्मचारी त्याला मारहाण करण्यात आली सभागृहामध्ये विधानसभेमध्ये गुंड घुसतायत आणि दादागिरी करतायत काय नाही ते आता दुर्दैवानं पाहण्याची वेळ महाराष्ट्रातल्या जनतेला आलेली आहे कृषी खातं देखील तुम्ही सांभाळलेलं होतं सध्याच्या कृषी मंत्र्यांची वक्तव्य पाहिली त्यानंतर त्यांचा तो व्हिडिओ समोर आला कसं वाटतं नाही कृषी मंत्री चुकले हे मी मान्य करील का ते जो व्हिडिओ आला किंवा त्यांचे वक्तव्य चुकले हे मी मान्य करतो परंतु कृषी मंत्र्यांना जेवढं टार्गेट केलं गेलेलं आहे त्यापेक्षा अनेक गोष्टी आणख्या आहेत मंत्र्यांच्या ज्या चालू आहेत त्याच्यावर आपण लक्ष द्या तरी दिसत नाही आहे काही निर्णय स्कॅन्डल्स आपल्याला आता पुढं येत आहेत त्याच्यावर चर्चा होत असताना दिसत नाही मीडिया त्याला त्या उचलताना दिसत नाही तीन हजार कोटी रुपयाचा घोटाळा हा केवळ एका कामामध्ये एका कामामध्ये एका विशिष्ट कंपनीला दिलं जातं चांगल्या कंपनीला टाळून तीन हजार कोटी रुपये जादा दरानं सुप्रीम कोर्ट म्हणतं तुम्हाला हे रद्द करायचं का नाही का आम्ही रद्द करू त्यानंतर रद्द होतं याच्यावर किती आपण लक्ष दिलंय ठीक आहे कृषी मंत्री चुकले हे मान्य केल्यानंतर सुद्धा यापेक्षा अनेक गोष्टी घडतायत मंत्र्यांकडून घडतायत मोठमोठे वोट घोटाळे ते करतायत माझ्या मते याच्याकडे तर मीडियानं जास्त जाणीवपूरक पाहिलं पाहिजे जनतेपर्यंत पोहोचवलं पाहिजे एक धाक सरकारला निर्माण करण्याची जबाबदारी ही मीडियाची जाद आहे कारण जनतेपर्यंत पोहोचण्याचं ते एकमेव साधन आता तरी आहे लोकशाही वाचवायची असेल तर मीडियाने सतर्क झालं पाहिजे असं मला वाटतं चार मंत्र्यांचा राजीनामा घेतला जाईल असं संजय राऊतांनी आज म्हटलंय त्यात ते शिंदे गटाचेच चारही आमदार आहेत नाही मला माहित नाही कोणाचा राजीनामा घेतायत कोणाचा नाही <laughs> म्हणजे आज मीडियामध्ये आलं त्याचा राजीनामा तुम्ही घ्याल पण मीडियामध्ये न आलेले आणि अनेक उद्योग चाललेले त्यांचं काय करणार तुम्ही त्यांना रोखणार का नाही मान्य मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे मान्य दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे की ज्या पत्तीनं हे सरकार चाललेलं आहे ज्या पत्तीनं विधिमंडळात गोंधळ घातला जातो आहे मोठ्या माणसांची बेइज्जत करण्याचा प्रयत्न चाललेला आहे वाईट वक्तव्य केले जात आहेत आणि त्यांना तुम्ही रोखत नाही याचा अर्थ तुम्ही त्यांना मुभा दिली काय ही ही सगळी महाराष्ट्राकरता महाराष्ट्र संस्कृतीला लाजीरवाणी गोष्ट या राज्यामध्ये घडत आहे ही वस्तुस्थिती आहे आगामी निवडणुका आता लवकरच येत आहेत जिल्हा परिषद असेल नगरपालिका महानगरपालिका विकास आघाडी एकत्रित त्याला सामोरी जाईल का आणि त्यात जर उद्धव आणि राज यांची युती झाली तर त्याचा काय परिणाम महाविकास आघाडी आम्ही अजून त्या बाबतीत एकत्र बसणार आहोत आम्ही उद्धवजींना भेटणार आहोत पवार साहेबांना भेटणार आहोत चर्चा आम्ही करणार आहोत कशा पतीनं पुढे जायचंय त्यांचे काय मत आहे हे समजून घेणार आहे लवकर तशा प्रकारच्या भेटी आम्ही घेणार आहोत मंत्रिमंडळात समन्वय दिसतोय तुम्हाला समन्वय समन्वय नाही लाथळ्या चाललेल्या आज सुद्धा निधी येऊन घोटाळे चालले नगरविकासचा निधी आता इथून पुढच्या कालखंडामध्ये पूर्णपणे मुख्यमंत्र्यांनी ताब्यात घेतलेलं अशा प्रकारचं आता आम्हाला पाहण्यास मिळतं आहे याचा अर्थ अविश्वास हा एकामेकावर आहे खूप गोंधळाचं वातावरण आहे सत्तेच सिमेंट आहे म्हणून ते टिकलेत एवढा त्याचा अर्थ आहे एस टायर सीएट अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेर मध्ये सर्व कंपन्यांच्या दुचाकी चारचाकी ट्रॅक्टर ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटर डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग ऍडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा टायर रिप्लेसमेंट सपोर्ट रन फ्लॅट आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री नायट्रोजन फिलिंग आणि ओ सी तेव्हा आजच भेट द्या एस के टायर्स सीएट शॉपी प्रवरा सर्व्हिस स्टेशन समोर संगमनेर खुर्द तालुका संगमनेर प्रोपराटर सूरज चंद्रभान गुंजाळ संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा